नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत आपण पाचवी नवोदयाचे व्हिडिओ बघितलेले आहेत. काल नवोदयाची परीक्षा झालेली आहे. आशा करते सर्वांना उत्तमरित्या पेपर गेलेला असावा. काल जी उत्तरपत्रिकेची अँसर शीट टाकलेली आहे त्याच्यावरून तुम्ही उत्तर कन्फर्म करू शकता आणि तुम्हाला किती मार्क्स मिळणार आहेत हे सुद्धा मला त्या व्हिडिओवर कमेंट्समध्ये सांगू शकता. विद्यार्थ्यांनो, आता स्कॉलरशिपकडे आपलं मार्गदर्शन असायला पाहिजे, आपली ओढ आता स्कॉलरशिपकडे असायला पाहिजे, कारण नवोदयच्या टप्प्यातून आपण बाहेर आलेलो आहोत. आता स्कॉलरशिपच्या आपण आज जो व्हिडिओ घेतोय यामध्ये मी पेपर दोनचा अभ्यास तुम्हाला सांगणार आहे. आपण आज इंग्रजी विषय घेतोय. तर स्कॉलरशिप पेपर दोन मध्ये दोन विषय आहेत, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. थोडक्यात तुम्हाला सांगते, तुम्हाला माहिती आहे तरीही थोडीशी माहिती. तर हे दोन पेपर आहेत आणि या दोन पेपरमध्ये विद्यार्थ्यांनो एक ते पंचवीस प्रश्न तुम्हाला इंग्रजी विषयाचे असणार आहेत आणि ए सव्वीस ते पंच्याहत्तर पर्यंतचे जे प्रश्न असणार आहेत ते बुद्धिमत्तेचे असणार आहेत. टोटल यासाठी तुम्हाला दीडशे मार्क्स असणार आहेत आणि टायमिंग तुमचा नव्वद मिनिटाचा असणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, एक ते पंचवीस मध्ये जी इंग्रजी आहे या प्रत्येक प्रश्नाला किंवा एक ते पंच्याहत्तर पर्यंतच्या प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला दोन गुण दिलेले आहेत. म्हणजे अतिशय सोपा पेपर आहे, व्यवस्थित मार्क्स आहेत आणि तुम्हाला जास्त मार्क्स मिळवून देणारे हे विषय आहेत इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. तसंच मराठी आणि गणित सुद्धा अगदी सोपं आहे, पण तुम्हाला पेपर दोन मध्ये एक मध्ये थोडंसं गणित किचकट जाऊ शकतं, एखादा दुसरा प्रश्न तुमचा अवघड जाऊ शकतो. पण मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता हे जे तीन विषय आहेत यामध्ये तुम्ही अगदी पैकीच्या पैकी मार्क्स मिळवू शकतात. आणि तुम्हाला असे पैकीच्या पैकी मार्क्स हवे असतील तर गरुड झेप क्लासेस मुरुड या युट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. अधिक उशीर न करता आपण आज हा व्हिडिओ सुरू करतोय. आज आपण पेपर दोन मधील इंग्रजी विषयातील काही प्रश्न बघणार आहोत. बघा विद्यार्थ्यांनो, या आज मी तुमच्यासाठी टॉपिक निवडलेला आहे Adverbs. Adverbs म्हणजे काय? क्रियाविशेषणे. विद्यार्थ्यांनो, आता थोडक्यात प्रस्तावना सांगते की क्रियाविशेषण म्हणजे काय. तर प्रत्येक जी क्रिया आहे ती क्रिया अधिक विशेष करणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असं म्हटलं जातं. आता ते कसं आणि क्रियाविशेषणाचे नेमके प्रकार किती आहेत किंवा कोणते आहेत किंवा कशा पद्धतीने ते क्रियाविशेषण ओळखायचं हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला आणखीन एक महत्वाची टिप सांगणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, आता बघूयात आपण स्कॉलरशिप मधील क्रियापद Adverbs. Adverbs म्हणजे काय तर क्रियाविशेषणे. याच्यामध्ये बघा, तर क्रियापदाविषयी क्रियापदाविषयी अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला Adverbs असं म्हटलं जातं. आता क्रियापदाविषयी अधिक माहिती देणारा शब्द म्हणजे नेमका कोणता किंवा कसा?
आणि बघा विद्यार्थ्यांनो, तो ओळखायचा कसा, तर त्या क्रियापदाला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. ठीक आहे, जे वाक्य दिलेलं आहे त्या वाक्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आणि प्रश्न विचारताना तुम्हाला when, wear, how असे प्रश्न विचारले असतात. जे उत्तर मिळतं ते उत्तर म्हणजेच आपलं क्रियापद असतं. सगळ्यात महत्वाचं क्रिया सॉरी क्रियाविशेषण असतं. त्या क्रियापदाला जर तुम्ही प्रश्न विचारला तर जे उत्तर येतं ते क्रियाविशेषण आहे असं ओळखायचं. जसं की फॉर एक्झाम्पल मध्ये बघा, he run fast, he run fast, तो ही रन फास्ट, तो कसा धावला, म्हणजे फास्ट धावला. ठीक आहे, आता बघा ही रन फास्ट, हम्म तुम्हाला सांगते मी, ही रन फास्ट, जलद धावला. हे वाक्य काय सांगते आपल्याला, तो जलद धावला किंवा फास्ट मध्ये पळाला. पण तो आता तो जलद धावला तर तो कसा पळाला, how how असा जर प्रश्न आपण याला विचारलं कसा पळाला, तर तो कसा पळालेला आहे, फास्ट पळालेला आहे. म्हणजे या पळण्याविषयी अधिक माहिती कोणत्या शब्दाने सांगितलेली आहे, फास्ट. स्लोली असेल तर स्लोली आपलं ऍडव्हर्ब झालं असतं, पण आता इथं काय आहे, फास्ट, म्हणजे तो कसा पळाला आहे, जलद. तर फास्ट हे काय आहे, आपलं क्रियाविशेषण आहे. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, बघा आता आपण काय करूयात, याचे जे काही प्रकार आहेत, तीन प्रकार आहेत टोटल क्रियाविशेषणाचे. त्याच्यातला पहिला जो आहे तो प्लेस आहे, म्हणजे स्थलदर्शक. तर त्यावरून ठिकाण दर्शवलं जातं, तर त्या ठिकाणाला म्हणजे इथं आहे तिथं, here, there, near, up, down, ठीक आहे, समवेअर, अशा पद्धतीने जे काही शब्द येतात ते शब्द त्या वाक्यामध्ये क्रियाविशेषण असतात. त्याच्यानंतरचा जो आहे तो आहे Adverbs ऑफ टाइम, म्हणजे कालदर्शक. आता, नंतर, पुन्हा, काल, उद्या, परवा, लवकरच किंवा कधीतरी, हे जे शब्द आहेत ते शब्द म्हणजेच क्रियाविशेषण असतात. फॉर एक्झाम्पल मध्ये बघा, हा here, there, कालदर्शक मध्ये now, there, early, today, yesterday आणि सून, म्हणजे आता आहे, लवकर आहे, काल होतं, उद्या आहे, म्हणजे ह्या ज्या सगळ्या गोष्टी सांगून जातात तर त्या ज्या आहेत, कार्यक्रम आहे, कधी आहे, आता लगेच, सून म्हणजे कसं लगेच, क्विकली, हे जे आहेत हे आहेत स्थल कालदर्शक क्रियाविशेषण. त्याच्यानंतर आहे बघा Adverbs ऑफ मॅनर, रीतिदर्शक. आणि रीतिदर्शक क्रियाविशेषण कसं ओळखायचं, तर बहुधा या क्रियाविशेषणामध्ये एल वाय प्रत्यय लागून ते आलेले असतात. फॉर एक्झाम्पल मध्ये बघा स्लोली, ग्रीडिली, केअरफुली आणि प्रॉपरली असे काही शब्द आहेत. तर त्या शब्दामध्ये मग एल वाय लागून आलेलं असतं, ते क्रियाविशेषण हे रीतिवाचक क्रियाविशेषणे असतात. आता जसं की बघा याच्यामध्ये काही एक्झाम्पल्स आपल्याला किंवा क्वेश्चन्स आपल्याला दिलेले आहेत, त्यामधील एक नेमके क्वेश्चन्स मी तुम्हाला सांगते. तर बघा काय आहे, choose the correct option to complete the sentences.
काय म्हणतंय? Choose the correct option. तुम्हाला करेक्ट ऑप्शन निवडायचं आहे की ह्या सेंटेन्सला ते कम्प्लीट करील, पूर्ण करील. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला इंग्रजी वाचता येणं गरजेचं आहे, त्याचा अर्थ थोडाफार तरी समजणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला कम्प्लीट नाही समजू द्या, पण त्याच्यातले नेमके शब्द काय सांगतायत किंवा ते कशाच्या डिपेंड आहे हे जरी तुम्हाला वाचनाच्या सरावातून कळलं तरी ते खूप महत्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला पूर्ण आन्सर घेता येतील. बऱ्याच वेळेला आपल्याला फक्त प्रश्न समजत नाही म्हणून आपल्याला, आता मी तुम्हाला सांगते त्यावेळेला ते तुम्हाला खूप सोपं वाटतं, कारण मी तुम्हाला पूर्ण समजून सांगते म्हणून तुम्हाला ते सोपं वाटतं. पण ज्या वेळेला तुमच्यासमोर अशा आन्सर पत्रिका येते, आन्सर शीट येते, त्यावेळेला तुम्ही कन्फ्युजन मध्ये पडता, कारण तुम्हाला ते वाचताही येत नाही आणि त्याचा अर्थ समजत नाही. तर त्यासाठी तुम्हाला वाचण्याचाही सराव असायला पाहिजे आणि समजून घेण्याची क्षमता सुद्धा तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. बघा आता चूज म्हणजे काय? निवडणे, करेक्ट म्हणजे बरोबर, ऑप्शन म्हणजे पर्यायातून आणि कम्प्लीट the sentence म्हणजे वाक्य पूर्ण करणारं. इथपर्यंत जरी तुम्हाला समजलं एका एका शब्दाचा अर्थ तरी तुम्ही त्याचा अर्थ व्यवस्थितपणे काढू शकता. मग आपल्याला काय करायचं? He walks. आता चालण्याच्या प्रक्रियेबद्दल इथं विचारलेलं आहे. He walks, तो चालतो. ठीक आहे, मग आता बरा बघा बरं, लाऊडली म्हणजे मोठ्याने, मोठ्याने चालू शकतात का? नाही, त्यामुळे ऑप्शन ए कॅन्सल होतं. म्हणजे एक दोन तीन चार आहेत, तुम्हाला एक कॅन्सल होतं. नियरली तो जवळ म्हणजे जवळ असा होऊ शकतं का? नाही होऊ शकत, त्यामुळं दोन पण कॅन्सल. आणि स्वीटली म्हणजे गोडपणाने कोण चालू शकतं का? नाही होऊ शकत. पण स्लोली तो कसा चालतो? स्लोली चालतो. म्हणजे याचा ऑप्शन काय असेल? करेक्ट ऑप्शन पर्याय क्रमांक चार. तर तुम्हाला इथं चारला व्यवस्थित सर्कल करायचं आहे. He walks slowly, तो सावकाश चालतो. मग असं नाही म्हणू शकत आपण he walks लाऊडली, तो म्हणजे लाऊडली म्हणजे कमी आवाजामध्ये, सॉरी मोठ्या आवाजामध्ये, मोठ्याने चालतो, असं होऊ शकतं का? नाही होऊ शकत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अगदी व्यवस्थित प्रश्नाला समजून घ्यायचं आहे, ऑप्शन काय म्हणतात हे हे समजून घ्यायचं आहे. दुसरा प्रश्न काय सांगतो बघा, choose the incorrect pairs of words from the following. Incorrect, आता चुकीची, करेक्ट म्हणजे बरोबर, आपण वर पाहिलं होतं, आता इनकरेक्ट आले म्हणजे चुकीची जोडी, पेअर म्हणजे काय जोडी, चुकीची शब्दाची जोडी आपल्याला निवडायची आहे. ठीक आहे, आता बघा एवढं तरी कळलं ना, incorrect pair of words from the following, याच्या पुढचं तरी आपल्याला लक्षात येतं की आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे, बरोबर नाही. विद्यार्थ्यांनो प्रश्न काय सांगतो त्याकडे लक्ष द्या. वॉक फास्ट, चालण्याची क्रिया फास्ट आहे, ही जोडी बरोबर आहे. क्राय लाऊडली, मोठ्याने रडतोय, ही पण जोडी बरोबर आहे. रन अवे, पळून गेला, ही पण जोडी बरोबर आहे. It brightly, brightly म्हणजे अशा पद्धतीचं असतं का? नाही. त्यामुळे ऑप्शन काय येईल याचं? चार. मग आपल्याला चारला सर्कल करायचं आहे. त्याच्यानंतर बघा तिसरा प्रश्न काय सांगतोय, choose the adverbs from two given sentences.
The given sentences. काय सांगते आपल्याला? Choose the adverb from given sentences. आता याच्या एक आपल्याला प्रश्न दिलेला आहे किंवा एक वाक्य दिलेलं आहे, त्याच्यामधलं विशेषण कोणतं आहे ते आपल्याला निवडायचं आहे. बघा वाक्य काय सांगतंय, the race began and the hare ran fast. बघा रेस चालू झालेली आहे, शर्यत चालू झालेली आहे आणि ससा धूम पळाला. हा ससा धूम पळाला. आता हेअर म्हणजे ससा बरं का विद्यार्थ्यांनो, हेअर म्हणजे काय? ससा. मग आता ससा कसा पळालाय? फास्ट मध्ये पळालाय की नाही, स्लोली पळाला का नाही, फास्ट पळाला. त्यासाठी आपल्याला फास्ट हेच आपलं विशेषण आहे हे लक्षात ठेवायचं आहे. क्रियाविशेषण कोणतं आहे? फास्ट. बघा आता बिगेन सुरुवात काही विशेषण असू शकत नाही किंवा पळणे विशेषण असू शकत नाही आणि अँड पण विशेषण असू शकत नाही. अँड तर काय दोन वाक्य जोडणार आहे त्यामुळे ते विशेषण असू शकत नाही. मग काय आहे? फास्ट. तर ऑप्शन तीन असणार आहे. तर आपल्याला इथं व्यवस्थित प्रकारे तीन ला सर्कल करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ स्कॉलरशिपचा हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि स्कॉलरशिपमध्ये कोणत्या विषयाची तुम्हाला अडचण येत आहे ते सुद्धा कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. त्याचे व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यासाठी अपलोड करेन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.